अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. अमावस्येची करायची विशेष सेवा. अमावस्येचा उपवास कधी करावा, अमावस्या कधी आहे, उपवास कधी करावा, कोणी करावा. अमावस्येचा उपवास खूप जण करत असतात, कोणी करावा, कसा करावा, अमावस्या दिवशी करायची विशेष सेवा, हिरण्यदान कसं करावं, याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. अमावस्या ही सात तारखेला दुपारी अकरा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी लागणार आहे, म्हणजे आज, आणि उद्या सकाळी आठ वाजून अकरा मिनिटापर्यंत आहे, म्हणजे आठ तारखेला. सूर्याने बघितलेली जी अमावस्या आहे ते आपण बघत असतो दिवसभर. उद्या दिवसभर अमावस्या आहे, म्हणून उद्याची अमावस्या आहे ती शक्यतो सगळ्यांनी पाळायला पाहिजे. तर अमावस्याचा उपवास कोणी करायला असतो, कोणी करायला पाहिजे अमावस्येचा उपवास? खूप जण करता बा अमावस्येचा उपवास. तर अमावस्येचा उपवास आहे, ज्यांचे वडील वारले असेल त्यांनी अमावस्येचा उपवास करायला पाहिजे. खूप म्हणजे जी जुनी परंपरा आहे बघा, खूप प्राचीन काळी किंवा जुनी पण लोक जे होते, आता माझे वडील असेल हे पण दर अमावस्येला उपवास करतात. मी विचारलं का बरं, की कारण की तसं असं कारण आहे की पितृदोष किंवा हे जे आहे तसे दोष कमी होण्यासाठी अमावस्याचा जो उपवा उपवास आहे तो दर अमावस्याला माझे वडील उपवास करतात आणि संध्याकाळी उपवास सोडतात. तो उपवास तुम्ही उद्या करू शकता. ज्यांचे वडील वारले आहे त्या व्यक्तीने अमावस्येचे उपवास चालू करा. तुम्ही कमीत कमी बारा अमावस्येचे उपवास तरी करा, तुम्हाला काय फरक पडतो ते बघा. तुम्ही साधा आणि सोपा उपाय हा. कोण कोण करू शकतो? ज्यांचे वडील वारलेले आहेत त्यांनीच अमावस्याचा उपवास करायचा. महिन्यातून एकच अमावस्या असती, तोच अमावस्याचा उपवास करायचा. त्याचा काय फरक पडतो ते बघा. कारण माझे वडील खूप दिवसापासून करताय. आपले पित्र असेल त्यांना सद्गतीसाठी ह्या गोष्टी करायला पाहिजे, दर अमावस्याला उपवास करायला पाहिजे. आता अमावस्याच्या दिवशी करायची विशेष सेवा. अमावस्याच्या दिवशी तुम्ही हिरण्यदान करू शकता. आता एक सेवेकरी होते, ते म्हणे दादा फक्त बारा अमावस्याच हिरण्यदान करायचं का, पितरांनी आपल्याला तेवढंच दिलं का? नाही, तुम्ही <coughs> प्रत्येक अमावस्याला हिरण्यदान करू शकता. हिरण्यदान म्हणजे काय? ज्यांना नारायण बळी असेल, त्रिपिंडे असेल, कोणी अपघाती वारला असेल, कोणी वारल्यानंतर त्यांची तिथी माहीत नसती, काही गोष्टी माहीत नसत्या, कोण कोणाचे अडलेले काम असतात, मग अशा वेळेस तुम्ही साधा आणि सोपा उपाय आहे तो हिरण्यदान आहे.
अमावस्येच्या दिवशी परांना घ्यायचं नाही, बरोबर आहे. कोणाचंच काही खायचं नाही, कोणाचं प्यायचं पण नाही, कोणाचं खायचं नाही, कोणाचं प्यायचं नाही. तर अमावस्येच्या दिवशी हिरण्यदान जे आपण तुम्ही सगळ्यांनी करणार आहोत, आपल्याला जवळच्या ब्राह्मणाला बोलवा, त्यांना दूध पेढे दक्षिणा जानवं जोड, एक जानवाचं जोड असतं, जानवं जोड आहे, ते जानवं जोड द्यायचं. हे असं जानवाचं जोड असतं, जानवं जोड त्यांना द्यायचं. संकल्प सोडायचा. संकल्प कसा सोडायचा? हातामध्ये पाणी घ्या, अक्षता घ्या, फुलं घ्या, किंवा नुसतं पाणी जरी घेतलं तरी चालेल, किंवा तीळ जरी घेतलं तरी चालेल. तुमचं नाव गोत्र म्हणून आमच्या सर्व पितरांना सद्गती लाभण्यासाठी आम्ही हिरण्यदान करत आहे असं म्हणून पाणी सोडून द्यायचं. हे <clears throat> हिरण्यदान आहे ते तुम्ही आज पण करू शकता, सात तारखेला पण करू शकता, आठ तारखेला पण करू शकता, दोन्ही दिवस तुम्ही करू शकता. हे कोण कोण करू शकतं? आता हिरण्यदान खूप जण म्हणतात मग लेडीजने नाही करायला चालत. हे बघा, प्रॉपर्टीमध्ये हिस्सा लेडीजचा शंभर टक्के असतो असं सगळेजण म्हणतात, तसं आहे तर तुम्ही महिलांनी पण करू शकता, पुरुषांनी करू शकता, असं काहीच बंधन नाही. खूप जण आता आदमी डाग आहे ते महिला पण देतात. एका ठिकाणी मी बघितलं, त्यांना पाच मुली होत्या, मुलगा नव्हता. त्या पाच मुलींनी त्यांच्या वडिलांना अग्नी डाग दिला. लोकांनी विरोध केला, पण त्यांनी सगळे संस्कार केले. श्राद्ध असेल ते पण मुलींनी केलं, श्राद्ध असेल अकरावा बारावा तेरावा सगळ्या मुलींनी केलं, पाचही मुलींनी केलं, सगळ्या वेल एज्युकेट मुली आहे. म्हणून असं काही नाही मुलगा मुलगी, म्हणून हे हिरण्यदान आहे, महिला महिला सेवेकरी पण करू शकता, काही प्रॉब्लेम नाही, असे दोष काही लागत नाही. आई वडिलांनी तुमच्यासाठी जीव की प्राण दिला आणि तुम्ही आई वडिलांसाठी एवढं करू शकत नाही, हे बरोबर आहे, हे करू शकते, करू शकत नाही का असं असतं. म्हणून महिला पण करू शकता, कारण की जेव्हा आपले आई वडील असतात, मुलगा मुलगी दोन दोघांना पण सांभाळता ना, त्याच्यामुळे तुम्ही करू शकता, त्यात काही प्रॉब्लेम नाहीये. जवळच्या ब्राह्मणाला तुम्ही बोलून दूध पेढे दक्षिणा जानवं जोड हे तुमच्या इच्छेने त्यांना देऊ शकता. परत तुम्ही अमावस्येच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये गोमूत्र घ्यायचं. अमावस्येच्या दिवशी घरामध्ये काल भैरवाष्टक म्हणायचं अकरा वेळा, पिवळ्या मोहरी हातात घ्या, काल भैरवाष्टक म्हणा, घरामध्ये टाका पिवळ्या मोहरी. जवळच्या मारुतीच्या मंदिरामध्ये जायचं, दिवा लावायचा. दिवा लावल्यानंतर आपण हनुमान चालीसा म्हणा आणि नंतर घरी येऊ शकता. जर हिरण्यदान करता जर कोणी ब्राह्मण घेत नसेल, आता भरपूर जे ब्राह्मण आहेत ते घेत नाही, पण महाराजांनी सांगितले जिथं कोणी अडला असेल, कोणी काही अडला असेल, परान्न दोषमध्ये गुरुक्षेत्रामध्ये वर्णन आहे, परान्न दोषमध्ये एक वर्णन की कोणी जर ब्राह्मणासाठी अडला असेल, जर तुम्ही नाही म्हटले त्याचे दोष खूप भयंकर आहे, म्हणून कोणी ब्राह्मण घेत नसेल तर तुम्ही मला संकल्प करून संकल्प करून पाठवा, असे पाठवू नका, संकल्प करून तुम्ही मला पाठवू शकता. माझी डिटेल मी याच्यावर टाकेल, तुमचं नाव, तुमचं गोत्र मला व्हॉट्सअपवर पाठवू शकता आणि ऑनलाईन मला ट्रान्सफर करू शकता तुमच्या इच्छेनुसार. पण आपल्या जवळच्या ब्राह्मणाला द्या, नाही कोणी घेतलं तुम्ही अमावस्येच्या दिवशी परान्न घ्यायचं नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. अमावस्येच्या दिवशी जर परान्न घेतलं तर मास पुण्य म्हणजे काय, तुमच्या महिन्याभराची केलेली सेवा ही पूर्ण समोरच्या व्यक्तीला जात असते. म्हणून अमावस्येच्या दिवशी परान्न घ्यायचं नाही. अमावस्येच्या दिवशी बाहेरचं खायचं नाही. आणि आपले कपडे असेल, कधीही लक्षात ठेवा, आपले कपडे असेल हे कोणाला द्यायचे नाही, कोणाचे कपडे घालायचे नाही. तरी पण निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह शक्ती ट्रान्सफर होत असते, ही गोष्ट लक्षात ठेवा. परत आपण अमावस्येच्या दिवशी खूप जण दुर्गा सप्तशती वाचतात. तुम्ही दुर्गा सप्तशती वाचू शकता. दुर्गा सप्तशती आहेत त्याचे पण अध्याय वाचू शकता. तेरा अध्याय आहे, तेरा अध्याय वाचू शकता. परत कालभैरवाष्टक स्तोत्र आहे ते पण वाचायचं. आपल्या जवळच्या कालभैरवच्या मंदिरामध्ये जायचं. गेल्यानंतर काय करायचं, एक नारळ घेऊन जायचं, आता मग नारळ ठेवायचं, कालभैरवाष्टक अकरा वेळा कालभैरवाष्टक म्हणायचं. अकरा वेळा कालभैरवाष्टक झाल्यानंतर ते नारळ कालभैरवच्या चरणाजवळ ठेवायचं ठेवायचं नंतर दर्शन घ्यायचं आणि अकरा वेळा कालभैरवाष्टक म्हटल्यानंतर दर्शन घ्यायचं आणि नंतर आपल्या घरी यायचं. तिथं खूप जण कालभैरव देवता, खूप जण जे प्रसाद आहे त्यांचा जो दारू असेल हे असेल हे टाकत असतात, त्यांचं आहे तो प्रसाद आहे. त्याच्यामुळे किळसवाना प्रकार मनात आणायचा नाही, तो त्यांचा प्रसाद आहे. आपलं काम फक्त कालभैरवाष्टक म्हणायचं, म्हटल्यानंतर नारळ ठेवायचं, दर्शन घ्यायचं आणि आपापल्या घरी येऊन जायचं. अमावस्येच्या दिवशी तुम्ही मनामध्ये खूप जणांना भीती वाटते पहा, खूप जण आहे अमावस्या पौर्णिमेला खूप त्रास होतो त्यांना, मन घाबरतं, मनामध्ये दडपण येतं, मन चिडचिड होतं, काही करावं वाटत नाही, काही काही जण झोपून राहता, असं होतं, प्रत्यक्ष होतं. खूप जण झोपून राहता, मनामध्ये ताण येतो, हे होतं, घरामध्ये वादविवाद होता, भांडणं होता. कशामुळे होता? तुमचं मन स्थिर नाहीये, आपले पित्र असेल ते पित्र संतुष्ट नसता आणि त्याच्यामुळे तुम्हाला तो जो त्रास आहे तो त्रास होत असतो. तुम्ही अमावस्येच्या दिवशी जास्तीत जास्त गोमूत्र घरामध्ये शिंपडा. अमावस्येच्या दिवशी कालभैरवाष्टक हातामध्ये, कालभैरवाष्टक म्हणून हातामध्ये पिवळ्या मोहरी घेऊन घरामध्ये टाका आणि त्या पिवळ्या मोहरी घरामध्ये टाकल्यानंतर ते तसंच ठेवायचे, कालभैरवाष्टक म्हणून टाकायचं. परत आपल्या जवळच्या महादेवाच्या मंदिरात जायचं. अमावस्येच्या दिवशी जवळच्या महादेवाच्या मंदिरामध्ये जा, महादेवाला साखर अर्पण करा, फक्त साखर, दुसरं काही अर्पण नका करू, साखर अर्पण करा. महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही कालभैरवाष्टक स्तोत्र म्हणा. अमावस्येच्या दिवशी तुम्ही जवळच्या महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं प्रत्येक अमावस्याला, तिथे जाऊन तुम्ही कालभैरवाष्टक स्तोत्र एक वेळा म्हणा किंवा तीन वेळा म्हणा, तरी पण खूप फरक पडतो. की शेवटी महादेवच कालभैरव आहे.
स्तोत्रमंत्र म्हणायचं. ते म्हटल्यानंतर आणि ज्यां-, ज्यांना रात्री भीती वाटते, हे वाटतं, त्यांनी रामरक्षा स्तोत्र म्हणायचं, त्याचं पाणी प्यायचं आणि गोमित्र आंघोळीच्या पाण्यात जास्त हे करायचं. त्या अमावस्येच्या दिवशी भरपूर जण उतारे करत असता, गाडीचा उतारा करू शकता, आपल्या बिझनेसच्या ठिकाणचा उतारा करू शकता, स्वतःचा उतारा करू शकता. कसा करायचं? नारळ घ्यायचं, ह्या तुमच्या हाताने सात वेळा नारळ क्लॉकवाईज म्हणजे सरळ खाली सरळ खाली सात वेळा उतरायचं आणि ते नारळ सात वेळा उतरून कचऱ्यामध्ये टाकून द्यायचं. नंतर हातपाय तोंड धुवू शकता. उतारा कोणीही करू शकतं. तुमच्या गाडीचा उतारा करा, फोर व्हीलर टू व्हीलर, तुमच्या घराचा उतारा करू शकता. नजर सगळ्यांची लागत असते. सात वेळा उतरून नारळ टाकून द्यायचं. आता खूप जण कोहळा लावता, कोहळा जो लावता त्याची लावायची पद्धत आहे. नुसता आणला मार्केटवरून लावून टाकला तसं नाही. कोहळा आणल्यानंतर तो पहिले स्वच्छ धुवून घ्यायचा. स्वच्छ धुतल्यानंतर त्याला स्वस्तिक काढायचं. त्याच्यावर एक वेळा कालभैरवाष्टक, नवार्ण मंत्र, एक, एक वेळा कालभैरवाष्टक म्हणलं तरी खूप आहे. एक वेळा कालभैरवाष्टक म्हणा, महाराजांचा जप चोवीस वेळा करा, नवार्ण मंत्र चोवीस वेळा करा, महाराजांची रक्षा पिवळ्या मोरी पुडीमध्ये त्याच्यामध्ये ठेवायचं. कोहळा हा कधीही ओपन ठेवायचा नाही, तो लाल कपड्यामध्ये बांधून पॅक बांधायचा. पॅक बांधल्यानंतर तो खाली ठेवायचा नाही. कोहळा पॅक बांधल्यानंतर लाल कपड्यामध्ये बांधल्यानंतर तो कोहळा दर्शनी भागामध्ये लावायचा, समोरच्या साईडने. कोहळा जर खराब होत असेल तर घरामध्ये तुमच्या निगेटिव्ह शक्ती आहे. आणि ज्यांचं घर चांगलं असेल तिथं कोहळा बांधायची गरज नाही. नुसतं फॅशन म्हणून सगळेच बांधू लागले आता. आता आमच्या घरात आम्ही बांधत नाही गोष्टी, म्हणजे ऑलरेडी घर चांगले, काय गरज आहे कोहळा बांधायची? ते ठिकाणी मी एक ठिकाणी बघितलं ना, पूर्ण ते अपार्टमेंटला सगळे कोहळेच कोहळे, सगळे ओपन कोहळे. ओपन कोहळ्याला काही नसतं, ते खराब होत नाही आणि चांगले नाही, काहीच होते त्याला. तुम्ही लाल कपड्यामध्ये स्वस्तिक काढून लाल कपड्यामध्ये जर वेस्ट बांधले तर त्याचा फरक येत असतो. त्याचं नुसतं बांधायचं म्हणून बांधायचं नाही, आणि त्याच्यावर सेवा घ्यायची. नुसतं आणलं आणि बांधलं, नुसतं शोपीस नाही ते, आणि सगळं राईस प्लेट कार्यक्रम नाही हा. सेवा करायला पाहिजे तुम्हाला. हे करायचं, बांधायचं. ते केल्यानंतर तुम्ही सगळ्यांनी अमावस्येच्या दिवशी परान्न आहे, परान्न दोष, परान्न त्या दिवशी घेऊ नका. या पद्धतीने जी सेवा आहे त्या पद्धतीने तुम्ही सेवा मनापासून करावी. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.